नमस्कार. आज माघ शुक्ल दशमी शके एकोणीसशे अडोतीस सादर करत आहोत ठाणे वार्ता. ठळक घडामोडी. ठाणे महापालिका निवडणुकीत एकशे एकतीस जागांसाठी एक हजार एकशे एकोणीस अर्ज. निवडणुकीत उमेदवारी न मिळालेल्या भारतीय जनता पक्षाच्या बावीस बंडखोरांचे राजीनामे आणि मतदान कसं करावं यावर महापालिकेची ॲनिमेशन फिल्म. या आणि इतर घडामोडी विस्तृतपणे पण काही क्षणातच आपण श्रीस्थानक वाहिनी आपल्या संगणकावर आणि मोबाईलवरही पाहू शकता.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी सव्वा नऊ पासून रात्री सव्वा नऊ पर्यंत ठाणे वार्ता ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
ठाणे वार्ता आता संकेतस्थळावर देखील. ठाणे वार्ता डॉट कॉम वर क्लिक करा आणि ठाण्याच्या घडामोडी जाणून घ्या. ठाण्यातील पहिलं ऑनलाईन माध्यम ठाणे वार्ता डॉट कॉम. श्रीस्थानक वाहिनी ठाण्याची स्वतःची वाहिनी. ठाण्यातील घडामोडी, कार्यक्रम, वादविवाद, अगदी गाणी, नाटकं याचा आनंद घर बसल्या. पहा श्रीस्थानक वाहिनी, आपल्या ठाण्याचं हक्काचं व्यासपीठ श्रीस्थानक वाहिनी.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी सव्वा नऊ पासून रात्री सव्वा नऊ पर्यंत ठाणे वार्ता ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
ठाणे महापालिकेच्या एकशे एकतीस जागांसाठी होत असलेल्या सार्वत्रिक निवडणुकीकरिता एकूण एक हजार एकशे एकोणीस अर्ज वैध ठरले आहेत, तर सत्याऐंशी अर्ज बाद ठरले असून यामध्ये भारतीय जनता पक्षाचे संजय घाडीगावकर, राष्ट्रवादी काँग्रेसच्या रीटा यादव, जितेंद्र पाटील, शिवसेनेचे लॉरेन्स डिसोजा यांचे अर्ज बाद ठरले आहेत. प्रभाग क्रमांक तीन, सहा, पंधरा, बावीस मध्ये जवळपास चाळीसहून अधिक अर्ज दाखल झाले आहेत. अगदी मोजक्या प्रभागात दुरंगी अथवा तिरंगी लढत असून बाकी ठिकाणी मात्र चौरंगी आणि पंचरंगी लढती दिसत आहेत. काही प्रभागात तर सात ते दहा उमेदवार आपलं नशीब आजमावत आहेत. नामनिर्देशन पत्र दाखल करण्याची मुदत संपल्यानंतर दोन दिवस झाल्यानंतरच महापालिकेकडून नामनिर्देशन पत्राविषयीची अधिक माहिती मिळू शकली. ठाणे महापालिकेची निवडणूक येत्या एकवीस फेब्रुवारी रोजी होत असून यंदा प्रथमच चार प्रभागांचं मिळून एक पॅनल होणार असून अशा वेळी मतदान कसं करायचं हे सांगणारी एक उत्कृष्ट ॲनिमेशन फिल्म ठाणे महापालिकेनं बनवली आहे. यंदा प्रथमच चार प्रभागांचं एक पॅनल या पद्धतीनं निवडणूक होत असून अशा वेळी मतदान नक्की कसं करायचं असा प्रश्न मतदारांना पडला आहे. हा प्रश्न सोडवण्यासाठी महापालिकेनं ही ॲनिमेशन फिल्म बनवली आहे.
या ॲनिमेशन फिल्ममध्ये पॅनल पद्धतीत मतदान करताना प्रत्येक प्रभागात मतदान कसं करायचं, सर्व मतदान संपल्यावर टोन कसा येणार, प्रभागातील एकही उमेदवार मान्य नसेल तर नोटासाठी कसं मतदान करायचं याचं मार्गदर्शन करण्यात आलं आहे. अगदी साध्या माणसाला अथवा प्रथमच मतदान करणाऱ्याला मतदान कसं करावं याविषयी या ॲनिमेशन फिल्ममधून मार्गदर्शन करण्यात आलं आहे. मतदारांना बहुधा अशा प्रकारे मार्गदर्शन करणारी ही पहिलीच चित्रफीत असावी. ठाणे मतदाता जागरण अभियानातर्फे ठाणे महापालिका निवडणुकीत अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या वंदना शिंदे यांच्यासह चौदा लोक उमेदवार निवडणूक लढवत आहेत. लोक उमेदवार म्हणजे जनसामान्यांचे उमेदवार. सर्व प्रस्थापित पक्ष हे गुंडांच्या टोळ्या झाल्या आहेत, तेव्हा आपल्यातील प्रामाणिक अभ्यासू नागरिक हे लोकांच्या पाठिंब्यानं लोकांच्या पैशावर निवडणूक लढवत आहेत. एवढ्या मोठ्या प्रमाणावर हा प्रयोग पहिल्यांदाच होत आहे. सुनीता पाटील, जगदीप वाघ, हेमंत कुमार शर्मा, प्रमिला राठोड, सुभाष तायडे, वंदना शिंदे, अनिल शाळीग्राम, सुलेश शेलार, प्रमिला सोनकांबळे, रामेश्वर बचाटे, बहु बुधा मेश्राम, श्रीकांत निकम, सुरेन कोळी हे लोक मतदाता जागरण अभियानाचे उमेदवार निवडणुकीत आपलं नशीब आजमावत आहेत. ठाणे महानगरपालिका सार्वत्रिक निवडणुकीमध्ये ठाणेकरांनी मोठ्या प्रमाणावर आपला मतदानाचा हक्क बजवावा आणि मतदानाची टक्केवारी वाढावी यासाठी महापालिकेच्या वतीनं व्यापक जनजागृती मोहीम हाती घेण्यात आली आहे. या अंतर्गत संपूर्ण ठाणे शहरात भिंती रंगवा, चित्रफिती, होर्डिंग्ज, पथनाट्य, चित्ररथ, महाविद्यालय आदी विविध माध्यमातून मतदानाचं महत्त्व नागरिकांना पटवून दिलं जात आहे. जनजागृतीसाठी भिंतीवर मतदान करून लोकशाही बळकट करण्याचे संदेश ठाणेकरांना देण्यात आले आहेत. ध्वनिफीत आणि चित्रफितीच्या माध्यमातूनही जनजागृती केली जात आहे. पहिल्यांदाच मतदान करणाऱ्या युवा पिढीनेही मतदानाचा अधिकार बजवावा याकरता युवा पिढीसाठी एफ एम मिरचीवर जिंगलच्या माध्यमातून प्रोत्साहन दिलं जात आहे. मतदानाच्या दिवशी असलेल्या सुट्टीचा वापर हा इतर कारणांसाठी न करता फक्त मतदानासाठी करावा यासाठी ठाणे, कळवा, मुंब्रा, दिवा रेल्वे स्थानकांवर, ठाण्यातील सर्व एस टी स्थानकांवर मतदान जनजागृतीच्या उद्घोषणा करण्याचं आवाहन महापालिकेच्या माध्यमातून करण्यात आलं असून ठाणेकरांनी मोठ्या संख्येनं मतदान करावं असं आवाहन महापालिका आयुक्त संजीव जयस्वाल यांनी केलं आहे. इंटरनेटवर मराठी भाषेतील मजकुराचं प्रमाण वाढावं आणि ते गरजेचं असून प्रत्येक मराठी माणसानं विकिपीडियावर किमान एक पानभर तरी माहिती मराठीत टाकावी, यामुळे इंटरनेटवर मराठीतून करोडो पानं टाकली जातील असं सांगून मराठी भाषा आणि सांस्कृतिक कार्यमंत्री विनोद तावडे यांनी मराठी भाषेच्या संवर्धनासाठी राज्य शासनाने उचललेल्या ठोस पावलांची माहिती दिली. नव्वदाव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या समारोप प्रसंगी ते बोलत होते.
वाईजवळील भिलार हे गाव लवकरच पुस्तकांचं गाव म्हणून नावारूपाला येणार असून या गावाची रचना वेगळ्या पद्धतीनं करण्यात येत आहे. इथे प्रत्येक घरी पुस्तकांचा ठेवा असेल, तसंच वाचण्यासाठी विशिष्ट प्रकारची आसनं असतील. या ठिकाणी येणारे पर्यटकही वाचण्यासाठीच येतील. या ठिकाणी साहित्यिक उपक्रम चालतील. लवकरच हे गाव तयार झालेलं दिसेल. कलांना राजाश्रय न देता त्या राज्य पुरस्कृत कशा होतील ते शासन पाहिल असं सांगून विनोद तावडे यांनी संमेलनात उपस्थित केलेल्या मुद्द्यांच्या अनुषंगानं तसंच विविध ठरावांवर मार्चच्या अधिवेशनानंतर निश्चितपणे चर्चा करू असं सांगितलं.
Thanevarta पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी सव्वा नऊ पासून रात्री सव्वा नऊ पर्यंत thanevarta ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
आपला परिसर स्वच्छ आणि सुंदर ठेवण्यासाठी ठाणे महापालिकेत सहकार्य करा. ओला सुका कचरा वेगवेगळा जमा करा आणि रोगराईपासून मुक्तता मिळवा.
thanevarta आता संकेतस्थळावर देखील. thanevarta डॉट कॉम वर क्लिक करा आणि ठाण्याच्या घडामोडी जाणून घ्या. ठाण्यातील पहिलं ऑनलाईन माध्यम thanevarta डॉट कॉम.
डॉक्टर आणि रुग्णांचं पिढ्यानपिढ्यांचं जिव्हाळ्याचं नातं म्हणजेच डॉक्टर बेडेकर हॉस्पिटल. आता अत्याधुनिक सोयी सुविधा आणि तंत्रज्ञानयुक्त वंध्यत्व निवारण केंद्रात I V F आणि टेस्ट ट्यूब बेबीचीही सुविधा. डॉक्टर बेडेकर हॉस्पिटल, महर्षी कर्वेपथ, ठाणे. पासष्ट वर्षांची निरंतर सेवा.
अरे यार, एक मिनिटाच्या उशिराने तुमची बस चुकते, पण लोकशाहीतलं तुमचं एक मत देश बदलवते. मतदान करायला विसरू नका. दिनांक एकवीस फेब्रुवारी दोन हजार सतरा. तुमचं मत तुमची ताकद.
thanevarta पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी सव्वा नऊ पासून रात्री सव्वा नऊ पर्यंत thanevarta ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे आणि धर्मवीर आनंद दिघे यांच्या सभेचं एकेकाळी सूत्रसंचालन करणाऱ्या विलास ढमाले यांनी उमेदवारी नाकारली म्हणून साखळी उपोषण केलं. शिवसेनेतल्या काही नेत्यांच्या घरी तीन तिकीटं आणि मोठी पदं आणि निष्ठावंत शिवसैनिकांना बगल देण्याच्या कारभाराचा निषेध करत ढमाले दाम्पत्यानं टेंभीनाका येथील धर्मवीर आनंद दिघे यांच्या पुतळ्यासमोर उपोषण सुरू केलं. मात्र मध्यरात्री पोलिसांनी त्यांना सुरक्षिततेच्या कारणास्तव उपोषण मागे घेण्यास लावलं.
एकोणीसशे ब्याण्णव मध्ये ते नगरसेवक होते, पण त्यानंतर त्यांना सातत्यानं डावलण्यात आलं. शिवसेनेनं उमेदवारी का नाकारली? आमचं काय चुकलं? सेना नेत्यांना मोठी पदं आणि तीन तिकीटं देता, निष्ठावंतांचं काय? शिवसेनेत अनेक वर्ष लढा देणाऱ्या आणि शेकडो केसेस अंगावर घेणाऱ्या शिवसैनिकांनी करायचं काय, असं असे सवाल ढमाले यांनी उपस्थित केले आहेत. निवडणुकीत उमेदवारांना विचारतात लाखो रुपये खर्च करणार का? शिवसेना हा मराठी गरीब कार्यकर्त्यांचा पक्ष आहे की लाखोपती करोडपतींचा आहे? आता शिवसैनिकांनी आवाज उठवावा, किती दिवस अन्याय सहन करणार, असा सवाल विलास ढमाले यांनी उपस्थित केला. शिवसेनेने अधिकृतरित्या दिलेली उमेदवारी मागे घ्यावी म्हणून शिवसैनिकांनीच घेराव घालण्याचा प्रकार या निवडणुकीत अनुभवायला आला. यंदाच्या निवडणुकीत सेनेनं जास्तीत जास्त महिलांना उमेदवारी दिल्यानंतर नाराज महिला पदाधिकाऱ्यांनी नाराजी व्यक्त करण्यास सुरुवात केली आहे. ठाण्यात उमेदवारी अर्ज मागे घ्या म्हणून शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी पवन कदम या माजी नगरसेवकाला त्याच्याच शाखेत घेराव घातला. अचानक घातलेल्या घेरावामुळे एकच गोंधळ उडाला. पवन कदम यांची पत्नी पल्लवी कदम यांनी अर्ज मागे न घेतल्यास राजीनामे देण्याची धमकी देण्यात आली. सेनेतील नाराज विद्यमान नगरसेविका पूजा वाघ यांच्या समर्थकांनी पवन कदम यांच्या कार्यालयात ठिय्या मांडून नाराजी व्यक्त केली. तर पवन कदम यांनी पक्षानं अधिकृतरित्या उमेदवारी दिल्यामुळे मागे घेण्याचा प्रश्नच नसल्याचं स्पष्ट केलं. पालिका निवडणुकीच्या तिकिटांची खैरात पक्षात दोन दिवसांपूर्वी आलेल्या आयारामांना उमेदवारी देऊन पक्षात वर्षानुवर्ष निष्ठेनं काम करणाऱ्या कार्यकर्त्यांना डावलण्यात आल्यानं भारतीय जनता पक्षातील असंतोष उफाळून आला आहे. शहरातील डावलण्यात आलेल्या बंडखोरांनी आपल्या पदांचा राजीनामा देऊन अपक्ष म्हणून निवडणूक लढवण्याचा निर्धार जाहीर केला आहे. तब्बल बावीस बंडखोर आता निवडणुकीच्या रिंगणात उतरणार आहेत. भारतीय जनता पक्षात आलेल्या आयारामांना उमेदवारी देऊन कार्यकर्त्यांवर अन्याय केल्याचा आरोप यावेळी सर्वच बंडखोरांनी केला. या बंडखोरात ठाणे भारतीय जनता पक्षाचे शहर सचिव साक्षी यादव, घोडबंदर रोडवरील संदीप तोरे, राष्ट्रवादीतून गेलेले प्रभाग क्रमांक सात मधील रामकिशन जयस्वार यांच्यासह तब्बल बावीस बंडखोर अपक्ष म्हणून निवडणूक लढवणार आहेत. बंडखोरांनी उमेदवारांची तिकीटं कापताना आर्थिक व्यवहारही झाल्याचा आरोप केला. या पत्रकार परिषदेत माजी उपमहापौर सुभाष काळे यांचीही उपस्थिती होती. तेच या बंडखोरांचे नेतृत्व करत आहेत. काळे यांनी उमेदवारी का नाकारली याला जबाबदार कोण याबाबत स्पष्ट भूमिका घेतली नाही. मात्र अन्य बंडखोरांनी मात्र आयारामांना प्राधान्य देऊन निष्ठावंतांना डावलल्याचा आरोप करून आता अपक्ष म्हणून निवडणूक लढवणार असल्याचं स्पष्ट केलं. ठाण्यात सत्ता आणण्यासाठी आयारामांपेक्षा स्वपक्षातील बंडखोरांचा प्रथम मुकाबला आता भारतीय जनता पक्षाला करावा लागणार असल्याचं चित्र आहे.
निवडणुकीमध्ये एकीकडे उमेदवारी मिळवण्यासाठी निष्ठापणाला लागलेल्या असतानाच दुसरीकडे मात्र पक्षापुढे अडचण निर्माण झाल्यावर स्वतःच उमेदवारी नाकारण्याचा एक आगळा आदर्श माजी महापौर मनोहर साळवी यांनी उभा केला आहे. एकीकडे उमेदवारी मिळाली नाही म्हणून बंडाचं निशाण फडकवण्याच्या तयारीमध्ये अनेक जण असतानाच राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते मनोहर साळवी यांनी राष्ट्रवादीसमोर अडचण निर्माण झाल्यानंतर निवडणुकीच्या रिंगणातून स्वतःहून बाहेर पडण्याचा निर्णय घेतला आहे. तसंच आगामी काळात पक्षातील कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करण्यासाठी आघाडीवर राहणार असल्याचंही जाहीर केलं आहे. उमेदवारी न मिळाल्यामुळे शिवसेनेचे माजी नगरसेवक विलास ढमाले हे उपोषणाला बसले आहेत, तर भारतीय जनता पक्षातील सुमारे बावीस जणांनी बंडखोरी केली आहे. या सर्वांमध्ये ज्येष्ठ नगरसेवक मनोहर साळवी यांनी नवा आदर्श प्रस्थापित केला आहे. कळवा येथील प्रभाग क्रमांक तेवीस मध्ये उमेदवारीसाठी राष्ट्रवादी काँग्रेसकडे अनेक अर्ज आले होते, त्यामुळे उमेदवारी कोणाला द्यायची असा प्रश्न पक्षासमोर उभा टाकला. यातून मार्ग काढण्याच्या विवंचनेत सर्वच नेते असताना मनोहर साळवी यांनी मनाचा मोठेपणा दाखवून नवीन उमेदवाराला संधी द्यावी असं म्हणत निवडणुकीच्या रिंगणातून माघार घेत एक वेगळा आदर्श उभा केला आहे.
Thanevarta पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी सव्वा नऊ पासून रात्री सव्वा नऊ पर्यंत Thanevarta ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
Thanevarta आता संकेतस्थळावर देखील. Thanevarta डॉट कॉम वर क्लिक करा आणि ठाण्याच्या घडामोडी जाणून घ्या. ठाण्यातील पहिलं ऑनलाईन माध्यम Thanevarta डॉट कॉम.
Thanevarta पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी सव्वा नऊ पासून रात्री सव्वा नऊ पर्यंत Thanevarta ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
आपण आपले कार्यक्रम अथवा बातम्या आम्हाला Thanevarta at Gmail dot com या आमच्या ईमेलवर कळवू शकता. आपण श्रीस्थानक वाहिनी आपल्या संगणकावर आणि मोबाईलवरही पाहू शकता. ठळक घडामोडी शेवटी पुन्हा एकदा. ठाणे महापालिका निवडणुकीत एकशे एकतीस जागांसाठी एक हजार एकशे एकोणीस अर्ज. निवडणुकीत उमेदवारी न मिळालेल्या भारतीय जनता पक्षाच्या बावीस बंडखोरांचे राजीनामे आणि मतदान कसं करावं यावर महापालिकेची ॲनिमेशन फिल्म. या होत्या ठाणे वार्ता. आपली एखादी बातमी पाहायची राहून गेल्यास आपण Thanevarta डॉट कॉम या आमच्या संकेतस्थळाला अवश्य भेट द्या. तर मग पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात, फक्त श्रीस्थानक वाहिनीवर. धन्यवाद.